श्रावण महिना आलेला आहे, मस्त असे सणांची रेलचेल, श्रावण सरी, रिमझिम पाऊस आणि त्यात नागपंचमीला असे पुरणाचे दिंडे झाले नाही तर सण पूर्ण होणारच नाही. मी सरला आपल्या Sarala's Kitchenवर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते आणि व्हिडिओला छानशा सुरुवात करूया. इथे 1 कप हरभऱ्याची डाळ मी घेतलेली आहे, तुम्ही मुगाची घेतलीत तरी चालेल. तर आता हरभऱ्याची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, मुगाची पटकन शिजते. आता आपण याला चांगलं असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा उग्रपणा निघून जातो आणि पावडर लावलेली असते ती पण निघून जाते. डाळ आता स्वच्छ धुवून झालेली आहे, ती आता आपल्याला कुकरला लावायची आहे. कुकरला लावताना साधारण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 कपभर डाळ म्हणजे जवळजवळ 100 ते 125 ग्रॅम डाळ आहे, खूप जास्तीची नाही आहे. तुम्हाला जास्त करायची असतील तर ह्या प्रमाणात तुम्ही जास्त घेऊ शकतात. आता डाळ कुकरला लावून 3 शिट्ट्या चांगल्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ ना अशी मऊसूत शिजते. आणि याला काही असं म्हणजे प्रमाण नाही शिजवण्याचं पण बरं का, खूप मऊ झाली पाहिजे, फक्त तुम्ही ती जास्त पातळ होऊ देऊ नका, थोडीशी जाड म्हणजे दाटसर राहिली तरी चालेल. पुरण छान वाटून घ्यायचं, म्हणजे मिक्सरलाच दळायचं आहे, आपल्याला वाटायचं पण नाही. बघू शकता डाळ कशी छान अशी 3 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजून झाली, मऊसूद होते. आणि तुम्ही काय करायचं, गॅस सुरू करायचा, पहिले फुल गॅसवर 1 शिट्टी करून घ्यायची, मंद आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, मस्त डाळ शिजून होते. आता ही डाळ ना आपण चाळणीतून काढून घेणार आहोत. चाळणीतून काढून घेतल्यानंतर हिला निथळत ठेवायची, थोडीशी गारू द्यायची 5 ते 7 मिनटं. आता गार झालेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घेणार आहोत. आता आपल्याला मी म्हटले ना मगाशी की पुरण वाटायचं नाही आहे, फक्त मिक्सरला अशी फिरवून घ्यायची, छान अशी दळून होते आणि मऊसूत पण होते. डाळ आपली छान अशी दळून झालेली आहे. आता हिला आपण चटका देऊया. चटका दिल्याने काय होईल, अजून ती छान अशी वाफवूनही होईल आणि थोडंसं पातळपणा पण कमी होईल. पातळपणा पुढे सांगते मी का कमी करायचं आहे. आता ही तशी साधारण व्यवस्थित आहे, पण याला आपण गोडवा अजून दिलेला नाही आहे. तर आता गूळ वरून मी घालणार आहे, डाळ मात्र मिक्सरला दिली. जर तुम्ही चाळणीतून करणार ना तर ह्या गूळ आहे ना थोडासा चांगला फोडून घ्यायचा आणि चाळणीतून पुरण गाळून घ्यायचं. तर बघू शकता मी अख्खच टाकले. ह्या वड्या होत्या माझ्याकडे, साधारण अर्धी वाटी वड्या मी टाकल्या. तुम्ही किसलेला पाऊण वाटी गूळ घाला. तर आता गॅसची फ्लेम थोडीशी फुल करायची, थोडंसं आटत आलं की बारीक करायची आणि जवळजवळ 7 ते 8 मिनिट चांगलं असं हे आटवून घ्यायचं, मंद आचेवर आटवायचं. आणि बघा पुरण तयार झालं म्हणजे हा जो कलथ्या आहे ना एकदम मस्त उभा राहिला की समजायचं आपलं पुरण तयार झाले. तयार झालेलं पुरण एका भांड्यात काढून घ्यायचं. भांड्यात काढल्यानंतर त्याला जरा गार होऊ द्या आणि ही कणिक आपली रोजची कणिक मळतो ना पोळ्यांची, त्याप्रमाणे मीठ घालून मळून घ्यायची. थोडंसं चमच्याभर तेल घालायचं आणि ज्या कपाने तुम्ही डाळ घेतली ना त्या कपाने तुम्ही 2 कप कणिक घ्या आणि थोडंसं अगदी पाव चमचा मीठ घाला. पोह्याचा चमचाभर तेल घालून कणिक मळून घ्यायची, थोडीशी तिला मुरू द्यायची आणि नंतर बघा मस्त अशी झालेली कणिक एकजीव करायची. पुन्हा मी आता मला वाटत नव्हती ती एकजीव झालेली, पुन्हा हिला मळायला घेतली आणि एकसारखे करून आता गोळे करायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात करा.
पण ना आपण चाळणीवर वाफवणार आहोत ना, तर आपण पुरी करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा असा मोठा गोळा घ्यायचा आणि आपल्याला पातळ याची पोळी लाटायची असल्यामुळे ना गोळा जास्त मोठा घेऊ नका, म्हणजे ना तुमचे हे पुरणाचे दिंडे करताना खूप मोठेही होणार नाही आणि छोटेही होणार नाही. बघू शकता असं साधारण असे लाटून घ्यायचे आहेत. तर बघा मी हे लाटते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या बरं, मस्तच होतील आपले पुरणाचे दिंडे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल व्हिडिओ. तर अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची. जितकी तुम्हाला मोठी करता येईल तेवढी मोठी करा आणि पातळ करा, फक्त फाटायला नाही पाहिजे ही पोळी आपली, तर इतपत आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी ही चांगली अशी पातळ अशी लाटून घेतलेली आहे आणि हिची जाडी पण बघू शकता तुम्ही किती ठेवलेली आहे मी, साधारण अशा पद्धतीची मी लाटलेली आहे. हां, आता याच्या काय करायच्या आपण कडा काढून घ्यायच्या, चारी बाजूच्या कडा काढायच्या, म्हणजे दिंड्यांना आकार आपल्याला छान असा देता येतो. तुम्ही ना आपण सांजुरी करतो किंवा करंजी करतो त्या पद्धतीचे पण दिंडे करू शकता, पण ह्या पद्धतीचे करून बघा खूप मस्त होतात आणि तूप पण मस्त कसं टाकता येईल पुढे तुम्हाला ते सांगणारच आहे मी. तर आता इथे बघा हे आपण इथे हे पुरण घालून घेतलेलं आहे. पुरण घातल्यानंतर चारी बाजूंनी आपण याला चिटकवून घ्यायचं आहे आणि याला कसं आपली ही कणिक ना आपल्या रोजच्या वापराच्या कणकेसारखी मळलेली असल्यामुळे कसं असतं लगेच चिटकून होते. बाजूच्या कड्या जर तुम्हाला जास्त वाटत असल्या तर त्या काढून घ्यायच्या, म्हणजे काय होतं नाही तर काय वाटेल तुम्हाला कणिक खाल्ल्यासारखा भास होईल. पुरणाचे दिंडे म्हणजे पुरणच जास्त लागलं पाहिजे त्याच्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने मी हे चिटकवून घेतलेले आहेत. अजिबात याला काही आपल्याला पाणी वगैरे लावायची गरज पडली नाही. जर तुम्ही पोळ्या लाटून साईडला ठेवल्या आणि मग पुरणाचे दिंडे तयार करायला घेतले तर पाणी लावा, नाहीतर इतर वेळेस लावायची गरज नाही. इडली पात्रातलं हे एक भांडं आहे, त्याला बारीक बारीक होल असतात, चाळणी असते म्हणजे एक प्रकारची. त्याला आता तेल लावून घेतलं, सर्वीकडनं व्यवस्थित असं तेल लावून घ्या, म्हणजे दिंडे चिटकणार नाहीत, खाली लागणार नाहीत. म्हणजे कसं आहे पातळ लाटलंय ना आपण. तेल लावून झालेलं आहे डिशला आणि आपण इडली पात्रात किंवा एखाद्या पातेल्यात तुम्ही जिथे वाफवणार असाल ज्या भांड्यामध्ये तिथे 1.5 ग्लास पाणी घाला आणि हे भांडं ठेवा आणि आपली ही चाळणी ठेवा. चाळणीवर आता हे दिंडे आपण ठेवून घेतलेले आहेत. आणि लक्षात असू द्या, दिंडे ठेवताना ना प्लेन बाजू खाली ठेवा आणि जी चिटकवलेली बाजू आहे ना ती वरती ठेवा. म्हणजे ना हे चिटकवलेले जर चिटकलं खाली तळाला म्हणजे त्या चाळणीला तर मग आपला हा दिंडा मोकळा होऊन जाईल आणि पुरण पण मोकळं होईल. तर बघू शकता आता याला वाफायला ठेवायचं आहे आपल्याला. साधारण फुल गॅसवर आपण याला 10 मिनिट वाफवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटांनंतर मस्त असे दिंडे आपले वाफवून झालेले आहे. आणि अजून एक आपल्याला युक्ती आहे की दिंडे कसे वाफवले समजायचे. बघू शकता खालची बाजू अगदी अलगद निघाली की समजून घ्यायचं दिंडे आपले छान असे वाफवून झालेले आहे. बघू शकता आता हे दिंडे एका डिशमध्ये मी काढून घेतले. दिंडे छान असे वाफवून झालेले एका ठिकाणी काढून घेतले. काढल्यानंतर थोडेसे गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतर मस्त असे आता खायला घ्यायचे आहेत आपल्याला.
तयार झालेले दिंडे दुधाबरोबर गुळवणीबरोबर खाऊ शकतात. तर चला एक मस्त असं तुम्हाला मी कापून दाखवते. तुम्ही हातानेही फोडून घेऊ शकतात. कापून बघा तुम्ही, अगदी पातळ असा लेयर आणि भरपूरसं पुरण आपल्या ह्या दिंड्यामध्ये आलेलं आहे. वाव, एक नंबर, किती सुंदर वाफून झालेले आहे आणि दिसत बघा किती छान आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट लागणार आहेत. तर चला, मला तर आता धीरच नाही धरवत आहे. याच्यावर मस्त अशी गावरानी तुपाची मी आता धार टाकते आणि खायला घेते. वाव, एक नंबर. आता मी दुधामध्ये घेईल. तूप मस्त घालायचं, नुसत्या तुपाबरोबर पण छान लागतात, दुधाबरोबर पण छान लागतात. मस्त अशी साय लावली ना वरून तर ती पण छान लागते. तुम्ही कशाबरोबरही खा, खूपच सुरेख लागतात हे पुरणाचे दिंडे. अवश्य करा. श्रावणातला पहिला नागपंचमी सण मस्त साजरा करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका हं.